बुलढाणा जिल्ह्यातील खामगांव येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदान येथे गुरुवार दिनांक बारा जून रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने भव्य संकल्प मेळावा आणि पक्षप्रवेश सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी काँग्रेसचे माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांनी हजारोच्या कार्यकर्त्यांच्या संख्येत पक्षप्रवेश केला. दरम्यान मेळावा सुरू असताना पावसाने जोरदार हजेरी लावली होती. यावेळी कार्यकर्त्यांनी डोक्यावर खुर्च्या घेऊन भर पावसात मेळाव्यात उपस्थिती दर्शवली. त्यामुळे कार्यकर्त्यांचा उत्साह शिगेला पोहोचल्याचे दिसून आले. गाण्यांच्या तालावर अनेकांनी पावसात नाचण्याचा आनंदही घेतला. भर पावसात कार्यकर्त्यांची गर्दी पाहता अजित पवारांचाही उत्साह वाढलेला दिसून आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येण्याचा पश्चाताप कधीही सानंदांना होणार नाही, त्यांच्यासाठी काहीही कमी पडू देणार नाही, असा शब्द यावेळी दादांनी आपल्या भाषणातून दिला. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकांच्या निवडणुकांमध्ये संपूर्ण पक्ष ताकदीनिशी सानंदांच्या पाठीशी उभे असल्याचेही यावेळी Ajit Pawar यांनी आवर्जून सांगितले. एकंदरीत घाटाखालील भागात कमकुवत असलेल्या राष्ट्रवादीला माजी आमदार दिलीप कुमार सानंदा यांच्या माध्यमाने बळ मिळाले एवढं मात्र खरे.
त्यांचे हजारो कार्यकर्ते, खूप संस्थांचे पदाधिकारी, आजी माजी पदाधिकारी, सहकारी, कारण नाही म्हटलं तरी ह्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये सगळ्या ह्या परिसरामध्ये आमच्या दिलीप कुमार सानंदांची ताकद आहे. मागं काँग्रेसमध्ये असताना ते ज्या पक्षामध्ये असतात तिथं मनापासून काम करतात, संघटना वाढवतात, पक्षाला ताकद देतात, कार्यकर्त्यांना ताकद देतात, त्या भागातले प्रश्न, विकास हा करण्याचा प्रयत्न करतात. आणि प्रत्येकाला आम्ही आता महायुतीमध्ये आहोत, पण आमचे तीन पक्ष, त्याच्यामध्ये भाजप असेल, शिवसेना असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, प्रत्येकाला आपला आपला संघटनेमध्ये बेरजेचं राजकारण किंवा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. आणि त्या प्रकारे अशा प्रकारच्या पक्षप्रवेशाच्या घटना, बेरजेचं राजकारण, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जी शिकवण maharashtra ला दिलेली आहे तशा पद्धतीचं राजकारण आम्ही करतोय. आणि त्या गोष्टीचा मला आनंद आहे की आज आमच्या दिलीप कुमारजींनी पक्षामध्ये प्रवेश केला, त्यांच्याबरोबर हजारो कार्यकर्त्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला. त्यामुळे आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये या सगळ्या परिसरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ताकद वाढण्याच्या करता, राष्ट्रवादी काँग्रेसमय वातावरण होण्याच्या करता, विदर्भाला त्याचं मदत होण्याच्या करता निश्चितपणे उपयोग होईल, याबद्दल माझ्या मनामध्ये तीळ मात्र शंका नाही.